जिल्हा परिषद व पंचायत समित्यांसाठी पाच ऐवजी सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदान, नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मतमोजणी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनामुळे राज्यात तीन दिवसाचा दुखवटा जाहीर करण्यात आला असल्यामुळे बारा जिल्हा परिषदा व त्याअंतर्गतच्या एकशे पंचवीस पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या उर्वरित टप्प्यामध्ये बदल करण्यात आला असून पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ऐवजी आता सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदान, तर सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ऐवजी नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मतमोजणी होईल. राज्य निवडणूक आयोगाने या जिल्हा परिषदा व पंचायत समित्यांच्या निवडणुकांसाठी तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला होता. त्यानुसार नामनिर्देशन पत्र दाखल करणे, नामनिर्देशन पत्र मागे घेणे, चिन्ह वाटप आणि निवडणूक लढवणाऱ्या अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणे इत्यादी टप्प्यांची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्यापुढील मतदान, मतमोजणी आणि निवडून आलेल्या सदस्यांची नावे राजपत्रात प्रसिद्ध करणे हे टप्पे शिल्लक आहेत. माननीय सर्वोच्च न्यायालयाने या निवडणुकांसाठी एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पुढे फक्त दोन आठवड्यांची मुदतवाढ दिली आहे. परंतु उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अपघाती निधन झाल्यामुळे राज्य शासनाने राज्यात अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते तीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत दुखवटा जाहीर केला आहे. या कालावधीचा विचार करून जिल्हा परिषदा व पंचायत समित्यांच्या निवडणुकांच्या कार्यक्रमातील उर्वरित टप्प्यामध्ये बदल करण्यात आले आहेत. त्यानुसार संबंधित जिल्हाधिकारी सुधारित निवडणूक कार्यक्रमाची सूचना एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रसिद्ध करतील. आता सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या वेळेत मतदान होईल. त्यामुळे जाहीर प्रचाराची समाप्ती पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री दहा वाजता होईल. संबंधित ठिकाणी नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा वाजता मतमोजणी होईल. निकाल जाहीर झाल्यानंतर संबंधित ठिकाणची आचारसंहिता संपुष्टात येईल. निवडून आलेल्या सदस्यांची नावे शासन राजपत्रात अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत प्रसिद्ध केली जातील. महाराष्ट्र मराठी न्यूज.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.